नेहरूनंतर पंतप्रधान कोण याचं उत्तर आपोआप आलं, लाल बहादूर शास्त्री. भारतीय जनतेने शास्त्रीजींचा प्रचंड जय जयकार केला. एका महान राष्ट्राचा एवढा लहान पंतप्रधान याचे सर्वांनाच आश्चर्य वाटलं. पण थोड्याच काळात पाच फूट उंचीच्या या लहानशा गृहस्थाने राज्यकारभारात विलक्षण तेज दाखवलं. विनम्रता, अतिशय मंद आणि गोड स्वरात बोलणं, खंबीरपणा यामुळेच त्यांना यश लाभले असे हे लाल बहादूर शास्त्रीजी.
आजोबा म्हणती ज्याला नन्हे ननकुलडिवाळा, शास्त्री पदवी मिळवून जाहला बहादूर लाल. आजोबा म्हणती ज्याला नन्हे ननकुलडिवाळा, शास्त्री पदवी मिळवून जाहला बहादूर लाल, जाहला बहादूर लाल, जाहला बहादूर लाल. जय जवान जय किसान, जय किसान जय जवान, जय जवान जय किसान, जय किसान जय जवान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
उत्तर प्रदेशातील मोगल सराईत रामनगर नावाच्या छोट्याशा खेडेगावात लाल बहादूर शास्त्रींचा जन्म झाला. गंगा नदीच्या काठावर वसलेले हे गाव. महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांचा जन्मदिवस एकच, दोन ऑक्टोबर, पण साल मात्र वेगळे, एकोणीसशे चार. शास्त्रीजींच्या वडिलांचं नाव शारदा प्रसाद श्रीवास्तव आणि आईचं नाव राम दुलारी देवी. लाल बहादुरांचे वडील त्यांच्या लहानपणीच म्हणजे लाल दीड वर्षाचा असतानाच वारले. लाल बहादूरला दोन बहिणी होत्या. त्या सर्वांची जबाबदारी राम दुलारी देवीवर पडली. त्या आपल्या वडिलांकडे म्हणजे हजारीलाल यांच्याकडे गेल्या. हजारीलाल यांचा बहादूर फार लाडका होता. ते त्याला नन्हे किंवा ननकू म्हणायचे. लाल बहादूरांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यावर काशी क्षेत्रातील हरिश्चंद्र हायस्कूलमध्ये त्यांचा प्रवेश झाला. इंग्रजी आणि इतिहास ही विषय त्याला फार आवडत. त्याची शाळा गंगेच्या पलीकडच्या काठावर होती. होडीने पलीकडे जावे लागे. प्रत्येक वेळी होडीने जायला त्याच्याजवळ पैसे नसत. बहादूर नदीतून पोहत पलीकडच्या तीरावर जाऊन शाळेत जायचा, पण शाळा कधी चुकवायचा नाही.
निष्कामेश्वर मिश्रा हे हरिश्चंद्र हायस्कूलमधले प्रसिद्ध शिक्षक होते. त्यांचे शिकवणं मुलांना फार आवडे. मिश्रा मुलांमध्ये फार प्रिय होते. त्यांच्या शिकवणीमुळे लोकमान्य टिळक, शिवाजी महाराज, राणा प्रताप यांच्याबद्दल मुलांच्या मनात आदर निर्माण झाला. मिश्रा हे बहादुराचे दैवत होते. मुलांनी राष्ट्रासाठी काहीतरी करावे असे त्यांना मनोमनी वाटत असे. घरच्या गरीब परिस्थितीमुळे शिक्षणात अनेक अडचणी यायच्या, पण बहादूर त्यांचेही निवारण करायचा. लाल बहादूर फार जिद्दी होता. इतर मुलांच्या शिकवण्या घेऊन तो आपले शिक्षण चालू ठेवायचा. कॉलेजमध्ये तत्वज्ञान हा विषय त्याने निवडला होता. वाचनाची आवड असल्यामुळे त्याचे वाचन खूप असे. पहाटे उठून तो अभ्यास करायचा. त्याच्या बहिणीचे त्याच्यावर खूप प्रेम होते. त्याने शिकून मोठं व्हावं, नोकरी करावी व घरची परिस्थिती सुधारावी असं तिला वाटत असे. त्यावेळी ब्रिटिशांची सत्ता होती. अनेक थोर पुढारी देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रयत्न करीत होते. लाल बहादूरच्या मनामध्येही राजकारणाची आवड निर्माण झाली. असा हा लाल बहादूर शाळेत असताना मित्रांबरोबर घरी येत होता. वाटेत आंब्याची बाग लागली. झाडाला खूप आंबे लटकले होते. काही मुलं झाडावर चढली. त्यांच्याबरोबर बहादूर सुद्धा चढला. बागेचा माळी आल्यावर बाकीची मुलं पळाली. बहादूर मात्र तिथंच राहिला. माळ्याने पकडलं. तो रडायला लागला आणि म्हणाला, माळीदादा मला मारू नका हो, मी गरीब आहे, मला वडील नाहीत. त्यावर माळीदादा म्हणाला, तुला वडील नाहीत मग तुला जास्तच व्यवस्थित वागलं पाहिजे. तो प्रसंग छोट्या बहादूरच्या मनावर कोरला गेला आणि तो समजूतदारपणे वागू लागला. शाळेत असताना लाल बहादूरने गांधीजींना प्रथमच पाहिले. त्यांचं भाषण ऐकलं. अत्यंत साधेपणात राहून देशासाठी कार्य करणाऱ्या गांधीजींचा प्रभाव लाल बहादूरांच्या मनावर पडला नाही तर नवल कसले. गांधीजींच्या दर्शनाने राष्ट्रभक्तीच्या रोपट्याला कोंब फुटायला लागले. महात्माजींचे स्वदेशीचं व्रत, सत्य अहिंसा सत्याग्रह ही मवाळ पण प्रखर हत्यारे राष्ट्रवादी कार्यासाठी प्रभावीपणे उपयोगात येत होती. याउलट जहाल धोरणाने लोकमान्य टिळक इंग्रजावर प्रहार करीत जनजागरण करीत होते. लाल बहादूरला मवाळ, जहाल या शब्दांचा अर्थ नीटसा कळत नव्हता. तरी देशासाठी, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपणही काहीतरी कार्य केलं पाहिजे हे मात्र त्यांना तीव्रतेने वाटत होते. टिळकांचे ओघवते भाषण त्याने ऐकले. गुलामगिरीच्या भावनेने लाल बहादूर विलक्षण अस्वस्थ झाले. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी आपले पाऊलही पुढे पडले पाहिजे ही गोष्ट त्यांच्या मनात धगधगत होती.
टिळकांच्या भाषणाला गेला होता ही गोष्ट त्यांच्या मावशीला आवडली नाही. मावशीकडे शिक्षणासाठी असलेला बहादूर परत आईकडे आला. आईला म्हणाला, आई, देशसेवेसाठी आज मी शिक्षण अर्ध्यावर टाकून परत आलोय, मला आशीर्वाद दे. आपला छोटा लाल देशासाठी पुढे पाऊल टाकतोय याचंच तिला कौतुक वाटलं. आणि त्याला त्या म्हणाल्या, मोठा हो बाळा, तुझ्या देशसेवेत चांगलं यश मिळू दे. मातेचे आशीर्वाद घेऊन ते देशसेवा करीत राहिले. हे कार्य करीत असतानाच बनारस विद्यापीठाची शास्त्रीय पदवी त्यांनी प्राप्त करून घेतली. तत्वज्ञान हा विषय घेऊन पहिल्या श्रेणीत उत्तीर्ण झाले. लाल बहादुरांनी दारिद्र्य, घरच्यांचा विरोध, पोरकेपणा यावर विजय मिळवून स्वतःचे मोठेपण सिद्ध करून दाखवले. Jai Jawan Jai Kisan.